यानंतर चौफेर महाराष्ट्रामधली पुढची बातमी. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या शाईफेकीवरनं राजकारण चांगलंच तापलंय. यावरून प्रवीण गायकवाड यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर गंभीर आरोप केले. sambhaji brigade आणि bamcef यांना संपवण्याचा संघाच्या बैठकीमध्ये ठरलेलं होतं, असा सनसनाटी आरोप त्यांनी केलाय. या हल्ल्यामागे shivdharma foundation च्या कार्यकर्त्यांचा सहभाग असल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी भाजप युवा मोर्चाच्या राज्य सचिव deepak kate, किरण साळुंखे, भावानेश्वर शिरगिरे यांच्यासह एकूण सात जणांविरोधात akkalakot police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हल्ला करणारा deepak kate हा भाजपशी संबंधित असल्यामुळे त्याच्यावर किरकोळ कलम लावण्यात आल्याचं गायकवाड यांनी म्हटलंय. तर हल्ल्याशी भाजपचा संबंध नसल्याचं चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलंय.
bamcef संघटना आणि संभाजी ब्रिगेडचा बंदोबस्त केला पाहिजे अशा स्वरूपाची मीटिंग झालेली आहे, संघाच्या प- परिवारामध्ये झालेली आहे. आणि त्याचं कारण असं आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की बुवा आता शिवसेना फुटलेली आहे, तर शिवसेनेचं आता सध्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे की बाबा आता ते शिंदे विरुद्ध ठाकरे असं झालेलं आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी पुरोगामी चळवळ आहे, ती पण फुटलेली आहे. तर सरकारने आता ठरवलं पाहिजे, कारण मला वाटतं की ही सगळी नैतिक जबाबदारी devendra fadnavis यांची आहे, मुख्यमंत्री म्हणून आणि गृहमंत्री म्हणून. आणि मुख्यमंत्री म्हणून आणि गृहमंत्री म्हणून त्यांची जबाबदारी. त्याचं कारण सगळ्या तुम्ही जर मागच्या काही घटना बघितल्या तर सगळ्या पुरोगामी चळवळीबद्दलच हे घडतंय, हिंदुत्ववादी विचारसरणीबद्दल घडत नाहीये. आता त्यांचं केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे, तर ते त्या पद्धतीचं वातावरण इथं तयार करायचा प्रयत्न करतायत. ह्या सगळ्या केसमध्ये अक्कलकोटच्या पोलीस स्टेशनचं ज्यावेळेस आम्ही माहिती घेतली तर या कार्यक्रमाला कुठल्याही प्रकारचा बंदोबस्त नव्हता. असायचं काही कारण नव्हतं, कारण तो चांगला सोहळा होता. पण नंतर तो जे काही लोकांना अटक केली पाहिजे, तिथं जे काही पाच पन्नास लोक होते त्यांना अटक झालेली नाही, फक्त दीपक काटेंना अटक केली आणि त्याला चांगली सर्व्हिस मिळतीये तिथं. त्याच्यासाठी मंत्रालयातनं फोन येत आहेत, त्याला सुरक्षा द्या, त्याला काही काळ त्रास देऊ नका.
प्रवीण गायकवाड यांच्या हल्ल्याचा भारतीय जनता पार्टीचा काही संबंध नाही आणि आम्हाला अशा खालच्या लेवलच्या कृत्य करणे हे भाजपच्या रक्तात नाही. आरोपी कुठलाही असो, कोणत्याही पक्षाचा असो, आरोपी हा कुठल्याही पक्षाचा असो, तो आरोपी आहे. दीपक काटेंनी प्रवीण गायकवाड सोबत असं वर्तन करायला नको होतं आणि हे भारतीय जनता पार्टीला मान्य नाही.
तर प्रवीण गायकवाड यांच्यावरच्या शाईफेकीवरून विधानसभेत देखील खडाजंगी झाली. congress चे नेते vijay wadettiwar यांनी यावरून सरकारवर प्रश्नांची सरबत्ती केली. प्रवीण गायकवाडांचा जीव घेण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप करत त्यांनी पोलीस बंदोबस्त का नव्हता असा सवाल विचारला. यावर आरोपींना तत्काळ अटक झाली असून त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिलं.
या प्रकरणामध्ये हे जे काही दोषी आहेत त्या सर्वांवर कडक कारवाई झाली पाहिजे. अटक केली पण त्यांचा उद्देश त्यांना मारून टाकण्याचा होता, खून करण्याचा होता. आणि ज्या पद्धतीने यांना कायदा हातात घेण्याचं यांनी काम केलेलं आहे, म्हणजे कायदा यांच्यासाठी काही नाही अशा प्रकारचा आविर्भाव आणि मस्ती जी आहे ती ठेचली गेली पाहिजे अध्यक्ष महोदय.
फिर्याद घेऊन त्या ठिकाणी तात्काळ जे काही आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात आलेली आहे. अद्यापही आरोपी पोलिसांच्याच ताब्यामध्ये आहे, कुठलेही त्यांना त्या ठिकाणी सोडण्यात आलेलं नाही. यामध्ये जी काही घटना घडलेली आहे त्यानुरूप जी काही शिक्षा करावी लागते किंवा त्या संदर्भात जे काही कलम लावावे लागतात ते कलम लावून या संदर्भात योग्य ती कारवाई केली जाईल.
तर या घटनेवरून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं देखील संताप व्यक्त केलाय. गायकवाडांना पोलीस संरक्षण द्यावं अशी मागणी खासदार सुप्रिया सुळेंनी केली आहे.
कदाचित आपल्याला म्हणावं लागेल, हा त्यांना मारण्याचा कट होता. आम्हाला असंही कळतंय की त्या दीपक काटेकडे बंदूक होती, पिस्तूल होता. खरं काय हे लोकांसमोर तिथं आलं पाहिजे.
ज्या पद्धतीने त्यांनी प्रवीण दादांची हत्या करण्याचा प्रयत्न केलाय त्याचा मी जाहीर निषेध करते. प्रवीण दादांना सिक्युरिटी, दुर्दैव आहे मला म्हणावं लागतंय, पण प्रवीण दादांना सिक्युरिटी ही दिलीच गेली पाहिजे आणि त्यांना त्यांच्या केसाला आणि कुठल्याही maharashtraच्या नागरिकाला, प्रवीण दादा असतील किंवा दुसरा कुठलाही नागरिक असेल, त्या नागरिकाला जर केसालाही धक्का बसला तर त्याला जबाबदार फक्त आणि फक्त maharashtraचं सरकार असेल.
दरम्यान राष्ट्रवादीच्या अमोल मिटकरी यांनी यावरून शिवरायांचा अवमान करणाऱ्या कोरटकर सोलापूरकरला का काळं फासलं नाही असा सवाल केलाय. तर maharashtraचं गुंड राष्ट्र झालंय असा आरोप संजय राऊतांनी केलाय.
प्रशांत कोरटकरच्या वेळी यांची हिंमत का नाही झाली त्याच्या तोंडाला काळं फासायची? तो तर अपशब्द बोलला होता. इथं तुम्ही sambhaji brigade हे नाव एकेरी आहे असं म्हणताय ना, बजरंग दल पण एकेरी नाव आहे. श्री हनुमान दल किंवा श्री बजरंग दल असा त्याचा उल्लेख असायला पाहिजे की टेक्निकल काही अडचणी असतील. छत्रपती sambhaji brigade ही कांबळे नावाच्या एका आमच्या मित्रांनी मुंबईमध्ये स्थापन केलेली आहे, त्याचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. संभाजी ब्रिगेडमध्ये आम्ही पण दोन हजार चार पासून जुळलेलो होतो, त्यावेळेस सुद्धा sambhaji brigade हेच नाव होतं.
आता जनसुरक्षा कायदा तुम्ही लावणार आहात का या लोकांवर? maharashtraत कुठेही कोणीही कोणाला मारतोय, धरतोय, सामाजिक कार्यकर्त्याला, हा राजकीय कार्यकर्त्याला, बाहेर फिरायला कार्यकर्त्यांना भीती वाटते राजकीय. या भाजपच्या गुंड टोळ्या कधी कोणावरती हल्ला करतील याचा भरोसा नाही. या maharashtraचं गुंडा राष्ट्र करून टाकलंय फडणवीसांच्या राज्यामध्ये.
तर प्रवीण गायकवाडांवर शाईफेक का करण्यात आली, त्यामागे नेमकी कारणं काय होती पाहूया.
sambhaji brigade संघटनेच्या नावामध्ये छत्रपती शब्द नसल्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान होतो असा दावा केला गेला आहे. प्रवीण गायकवाड यांना अनेक वेळा मागणी केली, आंदोलन करून देखील त्यांनी नावामध्ये कोणताही बदल केला नाही. संभाजी ब्रिगेडच्या राज्यस्तरीय अधिवेशनामध्ये लेखक ज्ञानेश महाराव यांनी श्री स्वामी समर्थ यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. तर प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ल्यानंतर पुण्यामध्ये बैठक झाली. त्या बैठकीला sambhaji brigade आणि मराठा सेवा संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये गायकवाड यांच्यावरच्या हल्ल्याचा निषेध करण्यात आला. हा विचारांवरचा हल्ला आहे, पुरोगामी म्हणून राजकारण करणारे हे पुरोगामी कार्यकर्त्यांना हवी तेवढी ताकद देत नाहीत, हे दुर्दैव आहे असं मत श्रीमंत कोकाटे यांनी मांडलं. हल्ला झाला असला तरी त्यावर संयम ठेवायला हवा असा सूर या बैठकीत उमटला.
ज्यांनी खऱ्या अर्थानं मराठा आणि
तर गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा नाशिकच्या येवल्यामध्ये सकल मराठा समाज तसंच विविध संघटनांच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. मुख्यमंत्री devendra fadnavis यांना प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे यांच्या माध्यमातून निषेधाचं निवेदन देण्यात आलं. आरोपींवर तातडीनं मकोका अंतर्गत कारवाई करावी, अन्यथा पुरोगामी कार्यकर्ते अशा गुंडांचा बंदोबस्त करतील असा इशाराही यावेळी देण्यात आला. तर तिकडे धाराशिवमध्ये पुरोगामी संघटना आक्रमक झाल्या. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये घोषणाबाजी करत ठिय्या आंदोलन करण्यात आलं.
भारत देश फक्त संविधानात चालणार आहे, मनुवाद्यांनुसार चालणार नाही.